एकच रामायण आहे का आमचे मित्र यांनी टू हंड्रेड रामायणात हे पुस्तक लिहिलं आहे ते बंद पाडलं कशामुळे त्यांच्या काय अगदी जो चंगीश खान होता रामायण त्याचं अत्यंत आवडतं होतं तर ते मी ब्रिटिश म्युझियममध्ये एकदा पाहिलं त्याच्यातला राम वेगळाच आहे नंतर इकडे कंबोडियातला राम वेगळाच आहे नंतर जैन रामायणातला राम तुम्ही पाय काही ठिकाणी राम सीता बहिणी बहिणी आहेत काही सीता ही रावणाची मुलगी आहे असं सगळं राम म्हणजे साठ हजार वर्षापूर्वी धनुष्यबानांचा युद्ध असताना तो नायक आणि त्याचं जे काही अनेक युगांमधून बदलत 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 हे वाल्मिकीच्या काळात आता आपल्याला माहीत आहे तसं दिसतं की वाल्मिकिनी शुंग अ घराण्याचा तो काय म्हणतो कोर्ट पोट होता दरबारी कवी होता शृंगांना आवडेल असं त्यांनी रामायण लिहिलं आणि शुंगांनी तुम्हाला बौद्ध धर्माचा नाश केला बौद्ध आणि जैन धर्म आपल्या देशातले सगळ्यात जुने सगळ्यात सोशील अहिंसक असे धर्म तर त्यांचा नाश करणारे हे शुंग आणि आपल्याकडे शालिवाग यांनी ते नाश केला आणि ब्राह्मण धर्म स्थापित केला आता अशी परिस्थिती होते की खरं कोणते राम घेतले वाल्मिकीचा राम खरा कसा म्हणायचा वाल्मिकीच्या आधी आग मी स्वतः आसाममध्ये एक के रामायण केलं करवी लोकांचं काय पंधरा हजार लोक राहिले होते त्यांच्यातला राम त्यातली सीतामुखी आहे ती रामाला आज्ञा करत असते शिव्या देत असते रामाला पितृ अक्कलदाई वगैरे असं आता ते मराठीत आलं पाहिजे किंवा सगळ्याच भाषांमध्ये प्रोजेक्ट हे मिळवलं आहे थोडक्यात म्हणजे हे करबी कर, लोकांचं रामायण का नाही खरं आणि कंबणाचं रामायण तामिळनाडूमध्ये ता, ता, ता ते का नाही खरं हे सगळेच रामायण जी काय ती माहीत पाहिजे नुसतंच एक रामायण नाही आहे आणि टू हंड्रेड रामायण का नाही वाचू देत लोकांना का नाही मिळत हे पोलिसांचं प्रोटेक्शन असल्यामुळे मी जास्त बोलत नाही आणि इथे थांबवत नाही तर मला खूप सांगायचं होतं सा आता मी इथे थांबतो